उद्या सतरा सप्टेंबर रोजी गणपती विसर्जन आणि त्यानंतर ईद मिलादुन्नबी सण असल्याने अकोला पोलिसांनी शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कडक बंदोबस्ताची तयारी केली आहे. रविवारी सायंकाळी पोलिसांनी रॅपिड ॲक्शन फोर्ससोबत शहरातील विसर्जन मार्गावर रूट मार्च काढून नागरिकांना शांतता आणि सुरक्षिततेची ग्वाही दिली आहे. अकोला शहर पोलीस रेकॉर्डवर संवेदनशील शहर म्हणून नोंदले गेले आहे. मात्र शहरातील हिंदू आणि मुस्लिम समाजाने परस्पर सामंजस्य दाखवून या ओळखीवर मात करण्याचा निर्णय केला आहे. यंदा गणेश विसर्जन आणि मुस्लिम रमजानचा ईद मिलादुन्नबी सण जवळपास एकाच दिवशी येत असल्याने मुस्लिम समाजाने दोन दिवसांनी सण साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे दोन्ही सण शांततेत पार पडू शकतील. गणेशोत्सव सात सप्टेंबरपासून साजरा होत आहे आणि उद्या सतरा सप्टेंबर रोजी गणपती विसर्जन होणार आहे. यावेळी रस्त्यांवर लाखोंचा जनसमुदाय उतरणार असल्याने कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी अकोला पोलिसांनी सज्जता दाखवली. टवाळखोरांनी कायदा हातात घेऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने खबरदारी घेतली असून रविवारी सकाळी जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि अकोला शहर उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील मुख्य विसर्जन मार्गावर रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये रॅपिड ॲक्शन फोर्स, दंगा नियंत्रण पथक आणि अकोला पोलीस दल सहभागी झाले होते. या शक्ती प्रदर्शनामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास निर्माण झाला आहे.